Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
एका बाजूला या ठिकाणी महिलांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आम्ही निधी देण्याची भूमिका स्वीकारतोय, दुसऱ्या बाजूला एक विद्वान राज्यसभेचे खासदार महिलांचा अपमान करताना या ठिकाणी दिसतात. आज सुद्धा ते आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना या ठिकाणी बोलले, म्हणले माझा केसाचा भांग का काय ते म्हणले ना, केसाचा भांग सुद्धा या ठिकाणी करणारा, विस्कटणारा किंवा कोण या ठिकाणी जन्माला आलेला नाही. मी त्यांना सांगू इच्छितो, तुमचा भांग विस्कटायचं काम दोन लाख सत्तर हजार मतांनी या कोल्हापूरच्या जनतेनं केलेलं. या कोल्हापूरच्या जनतेनं दोन लाख सत्तर हजार मतानं तुमचा भांग विस्कटलाय, केस विस्कटल्यात, जे काय विस्कटायचं ते विस्कटले. हे कोल्हापूर आहे, हे कोल्हापूर आहे, हे कोल्हापूर आहे. एकदा ठरवलं इसकटायचं तर बघा मागं पुढे या ठिकाणी बघत नाहीत. एकदा ठरवलं विस्कटायचं की मग किती कोण बी येऊ दे, कसं बी येऊ दे, उजवीकडनं येऊ दे, डावीकडनं येऊ दे, पुढनं येऊ दे, हायगाय करत नाही कोल्हापूरवाले.